लाखाने निवडून येणारे बाळासाहेब थोरात पडले कसे, राज ठाकरेंचा सवाल. म्हणाले, लपवाछपवी बंद करून निवडणूक पुढे ढकला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मनपा नगर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाकडून सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेऊन प्रश्नांची सरबत्ती करण्यात आलेली आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली. मतदार यादी कशासाठी लपवताय, मतदार नोंदणी बंद करून ही लपवाछपवी का करताय, अशी विचारणा राज यांनी केली. यावेळी काही प्रश्नांची उत्तरे देताना आयोगाचे अधिकारी निरुत्तर झाल्याचं दिसून आलं. राज ठाकरे यांनी बाळासाहेब थोरात गेल्या आठ टर्मपासून ऐंशी ते नव्वद हजार मतांनी निवडणूक जिंकत असताना यंदा लाखांनी कसे पडले, हे कसे शक्य असल्याचे विचारताच आयोगाच्या अधिकारी निरु निरुत्तर झाल्याचं दिसून आलं. आयोगाला भेटलेल्या शिष्टमंडळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, शेख अनिल परब, अनिल देसाई, अजित नवले उपस्थित होते. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे सुद्धा उपस्थित होते. आणि यावेळी शिष्टमंडळाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पारदर्शक पद्धतीने पार पाडाव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.